नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुरसे. आपण पाहतात आपला महाराष्ट्र. नाशिकवरनं 24 तारखेला शिवतीर्थ या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील पिंपरी चिंचवड या ठिकाणी 24 तारखेला असणार आहेत. त्यामुळे नाशिकवरनं संपूर्ण सकल मराठा समाज हा त्या ठिकाणी कूच करणार आहे. तो प्रवास कसा असणार आहे, काय नियोजन आहे, या संदर्भात आपल्यासोबत आहेत करण गायकर. काय सांगाल भाऊ, काय नियोजन आहे 24 तारखेचं?
नाशिक सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सगळ्या तालुक्यांमध्ये दौरे झाले, बैठका झाल्या. या बैठकांच्या माध्यमातून सगळ्या समाज बांधवांची जनजागृती पूर्ण झालेली आहे. मराठा योद्धा जरांगे पाटील यांना भेटण्याच्या अगोदर आमचं रुटीन होता मुंबईला जाण्याचा, की 24 तारखेला शिवतीर्थावरनं सकाळी 9 वाजता निघून आम्ही संध्याकाळपर्यंत मुंबईला पोहोचणार होतो. परंतु आंतरवली सराटी या ठिकाणी जरांगे पाटलांची भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही पुण्याला या आणि पुण्याहून मग आपण सोबत मुंबईला जाऊ. तर त्या दृष्टिकोनातून सगळं नियोजन पूर्ण झालं आहे. नाशिक जिल्ह्याच्या वतीनं होईल तेवढं शक्य त्या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या मराठा बांधवांचं जेवणाचं जी काही मदत करता येईल नाशिकच्या वतीनं जास्तीत जास्त ती करण्याचं आम्ही आव्हान नाशिककरांना केलं होतं, समाज बांधवांना केलं होतं. त्या माध्यमातून अनेक तालुक्यांमध्ये, शहराच्या विविध भागांमध्ये चांगल्या पद्धतीनं ही रसद गोळा झाली आणि ती रसद घेऊन आम्ही सगळे 24 तारखेला सकाळी शिवतीर्थ नाशिक CBS जवळ तिथून तर नाशिक रोडच्या शिवतीर्थापर्यंत पायी जाण्याचा सध्याचा आमचा प्लॅन आहे. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातून प्रत्येक घरातून समाज बांधव बाहेर पडणार आहेत. प्रत्येक समाज बांधवाला माहिती आहे ही शेवटची लढाई आहे आणि प्रामाणिक नेतृत्व मराठा समाजाला मिळाले असल्यामुळं लोकांमध्ये तो आनंदही आहे की एक चांगल्या माणसाच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आरक्षणाची लढाई लढतोय आणि त्या माध्यमातून सर्व समाज बांधव तयारीला लागलेले. नाशिक जिल्हा निश्चितपणे जितका मराठवाड्याचा मोठा सहभाग आहे त्याच्याच जवळपास नाशिक जिल्ह्याचाही सहभाग राहील आणि नाशिककर मोठ्या संख्येनं समाज बांधव, सकल मराठा समाज हा त्या आंदोलनासाठी, मोर्चासाठी तयार झालेला आहे.
नाशिककरांची रसद पुरवणार आहेत, त्या संदर्भात काय सांगाल, किती झाली आहे, काय झाली, काय नियोजन आहे तुमचं त्या रसदीबाबत?
हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेकडो तांदळाचे कट्टे असतील, तेलाचे डबे असेल, शेंगदाणे असतील, डाळ असेल, प्रत्येकाला यथाशक्ती जे जे शक्य आहे ते ते लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आमच्यापर्यंत जवळपास बराच मोठा आकडा आलेला आहे, पण उद्या शिवतीर्थ या ठिकाणी 23 तारखेला सकाळी समाज बांधवांची परत एकदा पूर्ण दौऱ्याची नियोजन बैठक, त्याचं अंतिम नियोजन करण्यासाठी सकाळी 11 वाजता नाशिक शिवतीर्थावरती बैठक आहे. त्यामध्ये सगळ्या तालुक्यांचा, विभागांचा आढावा घेऊन त्याचा एकंदरीत आकडा सगळा काढला जाईल. परंतु रसद खूप चांगल्या पद्धतीनं जमा झालेली आहे. एक 4-5 दिवस तरी लोकांना जेवण पुरेल इतक्या चांगल्या पद्धतीनं लोकांनी ते सगळं गोळा केलेले आहे. आणि समाज बांधवांचा लढा आहे हा, गरजवंत गरीब मराठ्यांचा लढा आहे. गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्याच्यामुळे या ठिकाणी जी काही रसद आली ही गरीब मराठ्यांकडूनच आलेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही सगळं हे नियोजन करत आहोत. माझ्याबरोबर चंद्रकांतजी बनकर साहेब असतील, ॲडव्होकेट शिवाजी सहाणे असतील, सुनील भाऊ बागुल असतील, ज्यांनी उपोषण केलं ते नाना बच्छाव असतील आणि त्याचबरोबर सगळी टीम असेल आमची, तर त्या टीमने हे सगळं काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून समाजबांधवांची जनजागृती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आमच्याबरोबर अनेक समाजबांधव वेगवेगळ्या दौऱ्यामध्ये वेगवेगळे समाजबांधव त्या ठिकाणी, तर जय बाबाजी परिवारानेही पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांची संख्या मोठ्या संख्येनं या आंदोलनात दिसेल. पण मराठे उद्या 100% गनिमी कावा करतील हे तुम्हाला सांगतो. सरकारने गाफील राहू नये. मराठा योद्धा जरांगे पाटील वारंवार सांगताय, मार्ग काढा. मुंबईला येण्याच्या अगोदर तुम्ही याच्यात जर मार्ग काढला नाही आणि एकदा जर मराठे मुंबईत आले तर परत मुंबईची जी काय अवस्था होईल याला जबाबदार राज्य सरकार प्रशासन असेल.
जे क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्याचा निकाल 24 तारखेला देणार आहे, तर 24 तारखेपर्यंत काही वाट गीट पाहणार आहे?
नाही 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 नाही, हे बघा, क्युरिटी पिटिशन हे ते सगळ्या गोष्टी आता सरकारने त्याच्यात पळवाट काढू नये. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की तुम्ही सकारात्मक आहेत ना आरक्षणाच्या बाबत. तुम्ही काय म्हणता, आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहे, आम्ही 100% आरक्षणाचा निकाल लावणार आहे. मग तुम्ही आता वाट कशाची बघताय? फेब्रुवारी महिन्याची वाट का कशाला पाहिजे तुम्हाला?
नाही, परवा दिवशीच्या मीटिंगमध्ये त्यांनी आदेश दिले, दौंडी पिटवा, काय करायचं तर करा प्रशासनानं, पण हे लवकरात लवकर जे 54 लाख नोंदी मिळाल्या त्याच्या नोटिसा चावडीवर किंवा ग्रामपंचायतला लावण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले.
अहो कधी दिले? ज्यावेळेस जरांगे पाटील निघाले. अहो जरांगे पाटील 7 महिन्यापासून सांगताय, ज्या ज्या लोकांचे तुम्हाला कुणबीचे सर्टिफिकेट सापडले ते चावडीवर लावा, लोकांना प्रमाणपत्र वाटा. ते कधी केलं त्यांनी? ज्या वेळेस हे सगळं निघालं, जरांगे पाटलांचा जथ्था मुंबईकडे जायला निघाला, मराठ्यांचा ऐतिहासिक मोर्चा आहे हा, तो जेव्हा निघाला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांना जाग आली. त्या दिवशी मुख्यमंत्री मिटिंग घेत आहे. म्हणजे याचा अर्थ यांना द्यायचं नाही हे स्पष्ट दिसतंय, किंवा द्यायचं असेलही तरी यांना वेळ काढूपणा करायचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री एवढे दिवस काय करत होते? रोज जरांगे पाटील मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक चळवळीच्या ज्या ज्या ठिकाणी बैठका घेतील त्या ठिकाणून सांगत होते की तुम्ही तात्काळ द्या. मग का देत नव्हते? आताही मुख्यमंत्री का आता फेब्रुवारीत अधिवेशन घेऊ. अरे फेब्रुवारीत काय शुभमुहूर्त काढला काय? हां, काय कोणाचं लग्न लावायचं आहे?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय कोणाचं लग्नाची तिथी काढून राहिले का? अहो, मराठ्यांना आरक्षण पाहिजे, तुमच्याकडे जर सगळं मिळाले, तुमच्याकडे सगळा अहवाल आहे, मग तुम्ही थांबले कशासाठी? याचा अर्थ तुम्ही परत एकदा मराठ्यांचा विश्वासघात काय, पण यावेळेस मराठे फसणार नाही. निश्चितपणे 100% याच्यात मार्ग निघेल. नाही निघाला तर मुंबई आम्ही जाम करणार, मुंबईत आम्ही ठिय्या मांडणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे. मराठे आरक्षण घेतल्याशिवाय आता परत येणार नाही.
सुरुवातीला तुम्ही सगळे मुंबईला जाणार होते, आता तुम्ही दिशा बदलली आहे, यामध्ये काही तुमचा गनिमी कावा?
गनिमी कावा असा उघड सांगायचा नसतो. गनिमी कावा तो गनिमी कावाचा असतो. आणि ते पोलीस शोधत बसतील, प्रशासन शोधत बसेल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अख्ख्या मंत्रिमंडळाने शोधावा की नाशिक जिल्हा मुंबईला जाणार होता, पुण्याला का चालला, त्याच्या मागं फार मोठा गनिमी कावा आहे. आणि तो तुम्हाला परवाच्या मोर्चात दिसेल. मुंबई आम्ही कशी गाठणार आणि कुठल्या दिशेनं गाठणार. आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, मराठे आहोत. मराठ्यांना गनिमी काव्यानं युद्ध कसं जिंकायचं हे काही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगायची गरज नाही किंवा कुठल्या ज्योतिषाला जाऊन विचारायची गरज नाही. मराठे मराठ्यांच्या पद्धतीनं बरोबर गनिमी कावा करतील आणि आरक्षणाच्या लढाईत तुम्हाला नाशिक जिल्हा किती प्रचंड ताकदीनं उतरेल हे तुम्हाला 26 तारखेला दिसेल.
आपल्यासोबत होते करण गायकर की नाशिकहून रसद घेऊन पूर्ण ही टीम पुण्याकडे रवाना होणार आहे. या संदर्भात आपण आणखीन उपोषणकर्ते आपल्यासोबत आहेत नाना बच्छाव, त्यांची यावर प्रतिक्रिया काय आहे, काय म्हणणं आहे जाणून घेणार आहोत. पूर्ण रसद घेऊन सकल मराठा समाज हा नाशिकहून पुण्याकडे कूच करणार आहे, त्या संदर्भात काय नियोजन आहे याचा संपूर्ण आढावा आपण नाना बच्छाव यांच्याकडनं घेणार आहोत. काय सांगाल नाना?
पूर्ण 5 तारखेपासून जो आम्ही जिल्ह्याचा दौरा केला, तर दौऱ्यात फिरत असताना आम्ही त्या त्या तालुक्याच्या जे समाजबांधव बैठकांना उपस्थित होते त्यांच्यातूनच आम्ही कमिट्या तयार करायला लावल्या होत्या आणि त्या कमिट्यांवरच तिची जबाबदारी आहे आणि त्या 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 कमिटीनीच तिथून स्थानिक ठिकाणूनच एक गाडी करून घ्यायची आहे, त्याला बॅनर लावायचं सकल मराठा समाजाचं आणि ते सगळं साहित्य घेऊन आणि सगळ्या तालुक्याच्या गाड्या आणि शहरातल्या सुद्धा वेगवेगळ्या विभागातल्या गाड्या, त्या सगळ्याचा सगळा साठा आम्ही बरोबर घेऊन पुण्याकडं जाणार आहोत.
संपूर्ण रसद पुरवण्याची जिम्मेदारी ही नाशिककरांनी घेतली आहे, यामध्ये काय नियोजन असणार आहे? समजा रसद कोरडा सीधा देणार आहेत का किंवा ते पूर्ण तयार करून देणार आहेत?
नाही, फक्त कोरडा शिधाच आम्ही गोळा केला आहे. त्याच्यामध्ये तांदूळ आहे, शेंगदाणे, डाळ आहे आणि तेल आहे. त्याच्यासाठी आता जरांगे पाटील निघाले तिथून आणि ते उद्या 24 तारखेला पिंपरी चिंचवडला येणार आहे, म्हणजे लोणावळ्यात मुक्काम येतो. आणि जर का त्यांची तिथपर्यंतचा त्यांचा शिधा जर तिथं कमी पडला किंवा संपला तर हा शिधा घेऊन आम्ही त्यांच्या जोडीला जाणार आहे. म्हणजे जर गरज पडली तर आपल्या नाशिककरांचा शिधा तिथं वापरता येईल आणि नाही गरज पडली तर मुंबईमध्ये हा सगळा शिधा तिथं जे आंदोलन पुढच्या काळात चालणार आहे येणाऱ्या मराठा बांधवांसाठी त्या शिधाचा वापर होणार.
मुंबईमध्ये कोणाशी बोलणं झालंय, जागा मिळाली आहे?
आमच्या तिथले जे समन्वयक आहे मुंबईतले वीरेंद्र पवार म्हणून, आता तिथल्या आमचे जे नाशिकवरून जो आम्ही सगळा शिधा गोळा करून घेऊन जाणार आहे ते ठेवण्यासाठी आणि इकडून येणाऱ्या आंदोलकांना राहण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी तिथं चुनाभट्टी म्हणून मैदान आहे, अवघ्या तिथून 10 मिनिटाच्या अंतरावर आहे मुंबईमध्ये. तर तिथं आमची नाशिककरांची व्यवस्था केलेली आहे. हे सगळ्या समाज बांधवांना सुद्धा माहीत असलं पाहिजे की आपल्याला मुंबईत गेल्यानंतर चुनाभट्टीच्या मैदानावर जाऊन थांबायचं आहे.
संपूर्ण तुमचं नियोजन झालंय, तुम्ही 24ला निघणार आहे, तर समाज बांधवांना काय आवाहन कराल आपल्या माध्यमातून?
आता उद्या सकाळी 11 वाजता शिवतीर्थावर आपण एक नियोजनाची अंतिम बैठक ठेवलेली आहे. तर माझं या माध्यमातून आव्हान आहे का जास्तीत जास्त समाज बांधवांनी बैठकीला सुद्धा उपस्थित राहायचं आणि त्याचबरोबर आम्ही पूर्ण जिल्ह्याचा सगळ्या तालुक्यांचा आढावा घेऊन परवा सकाळी म्हणजे 24 तारखेला 9 वाजता पुण्याकडे आम्ही निघणार आहे.
की बघू शकता, सकल मराठा समाज हा संपूर्ण नियोजन करून येत्या 24 तारखेला सकाळी 9 वाजता शिवतीर्थ या ठिकाणाहून पुण्याकडे कूच करणार आहे. मी ज्ञानेश्वर सुरासेसह कॅमेरामॅन विक्रम गायधनी, आपला महाराष्ट्र, नाशिक.